नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या DN fashion क्लबमध्ये स्वागत आहे. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर स्क्रीनशॉट सेंड करून ऑर्डर बुक करायची आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी कस्टमरचा पार्सलची पॅकिंग करून दाखवणार आहे, कशा प्रकारे पॅकिंग करतो. त्यांनी हे मिनी मंगळसूत्र ऑर्डर केलेले आहे. गोल्ड पॉलिश मिनी मंगळसूत्र आहे. याला कटियार मिनी मंगळसूत्र असेही म्हणतात. हे न्यू डिझाईन निघालेली आहे. फक्त 1000 रुपयाला आहे. फ्री शिपिंग आहे ऑल इंडिया. अशा प्रकारे या बॉक्समध्ये मिनी मंगळसूत्र हे कस्टमरला पॅकिंग करून दिले जाते. कस्टमरपर्यंत व्यवस्थित ऑर्डर जाण्यासाठी व्यवस्थित पॅक करून दिले जाते.
यावर त्यांचा ॲड्रेस टाकला जातो. ते या पॉकेटमध्ये ठेवले जाते आणि पार्सलही व्यवस्थित ठेवून दिले जाते. चॅनलवर भरपूर डिझाईन अपलोड केलेले आहेत. या प्रकारे आपलं हे पार्सल रेडी झालं आहे. हे पार्सल त्यांना स्पीड पोस्टाने जाते. 5 दिवसामध्ये पार्सल मिळून जाते. आपलं पार्सल रेडी आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.